हाय मित्रांनो, हसताय ना असं तर आपले व्हिडिओ बघत राहा. मी Shiva gund आज और परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. आजचा ब्लॉग आहे मित्रांनो, म्हणजे आज स्पेशल, म्हणजे आज काही दिवसांनी आपला बैलगाड्याचा ब्लॉग असेल. नांदगाव बीचवर बैलगाड्या आहेत, तर जाऊ बघायला. चला मग जाऊया पुढच्या व्हिडिओकडे. फायनली मित्रांनो, हा बघा बीचवर आपण आलेलो आहे. पब्लिक बघशील तुम्ही, तुम्हाला दाखवतो पब्लिक, फुल पब्लिक आहे बघा. हे बघा, फुल पब्लिक दिसत नाही. थांबा, तुम्हाला समोर दाखवतो. हे बघा पब्लिक बघा मित्रांनो, फुल पब्लिक आहे.
फुल पब्लिक. आणि तुम्ही पाहू शकता काय या त्या साईडला बघा तुम्ही, पब्लिक किती आहे.
आणि थोड्या टायमाने बैलगाड्या चालू होतील. लास्टपर्यंत आपले व्हिडिओ असेल मित्रांनो, कारण की आपला ब्लॉग पूर्ण आज मोठाच आहे बैलगाड्याचा. चला मित्रांनो, पुढे जाऊया. गाड्या खालीवर जातील सगळे, वर या. हे का मित्रांनो, फुल बघला. स्टेज तिकडं आहे, तिकडे जायत ना आम्ही, इकडनंच लांब लांब पलताव.
आणि पोरी बायका पण आल्या आता.
आपली वा, खाली वा, वर वा. हे बघा जोड काय भारी आहे, एक नंबर.
छोटा भारी.
नाव काय आहे? हे बघा बंट्या आणि बाकरे आहे. बघा जोडे, एक नंबर जोडे मित्रांनो. हे बघा, हा बघा इथे घोडा आहे का, एक नंबर. आणि पब्लिक बघा मित्रांनो, का पब्लिक, फुल पब्लिक अजून चालू झालाय ना तरी पण. हे बघा.
आपण या ठिकाणी
बघा, आपला स्टेज तिकडं आहे आता. हा बघा.
मी माझ्या सर्वच नवतरुण मित्रमंडळांना विनंती करतो की विषय असू दे, अगदी त्यांच्याबद्दल लक्ष देऊन या ठिकाणी स्वागत होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत सुनीलजी
चार शेपटचा कार्यक्रम चालू आहे. हे बघा, खाली पब्लिक बघा इथे.
यांचं सुद्धा स्वागत करण्यासाठी आमच्या गावचे पाटील दामोदर रिकामे.
आणि बघा गँग आपले सगळे चाललेले आहे बघा. हा बघा कसला जोडा बघा, अजून एक मस्त थांबले जोड, एक नंबर मित्रांनो बघा, एक नंबर बघा. बघा बघायला बघा. हे बघा, ते चालू झालंय ना त्याच्या अगोदरच पब्लिक बघा किती आहे बघ. फुल पब्लिक आहे काशीद बीच आहे, सॉरी नांदगाव बीच. हा बघा, हा एक जोड आले, खतरनाक जोड आहे मित्रांनो. बघा ब्लॉग हाय चालू आहे बघा, एक नंबर जोडा. आता फास्टेस त्याला इथपर्यंत आणू बघा. आणि नाव माहिती नाही, पण नाव थोड्या टायमाने कळेल आपल्याला. त्यांना विसरू नाव थोड्या टायमाने. बघा जोडी बघा काय एक नंबर. थोड्या टायमाने सुटल आता. चला बघा पुढे घेऊ आता कडक. आणि पब्लिक बघा मित्रांनो, पब्लिक बघा, नांदगाव बीच फुल पब्लिक.
शाबाश आहे. हे बघा बैल बघा बसलेला आहे, पण थोड्या टायमाने उठेल तो. पब्लिक आणि पब्लिक फुल आहे म्हणून तो थोडा घाबरत आहे बैल, पण थोड्या टायमाने नक्कीच उठल, हार मानणार नाही. काय उठेल. आणि हे बघा मी बोललेलो बोललेलो तसा झालेला आहे बघा. हार घ्यायची आणि हा उठलेला आहे बैल हा बघा. मागाशी बसलेला आता उठलेला आहे तो. नंबर आपलाच आहे.
हार के आगे जीते.
बैल परत बसलाय मित्रांनो का पब्लिक त्याला उठवत आहे बैलाला. सगळी पब्लिक भेटतात त्या बैलाला उठवत आहे, पण बैल का उठत नाही. पब्लिकला घाबरून तो बघा बसलेला आहे खाली.
एकदा उठला पण दुसऱ्यांदा परत बसणार.
परत बसला, पण पब्लिक बघा बीचवर किती आहे बघा.
हार के आगे जीते.
मला वाटतं एक बैलगाडी आपोआप सुटलेली आहे वाटतं. आता जाऊ तिकडे जातात आपण. ए विशालदा, हा तू साईज, तू साईज. अरे पाटणा वालाकला बघू ते विशालदा आहे काय. आरामध्ये बघ किती. स्वराज कुठे आला? आय सा.
बैलाला उठवत असेल तो.
अरे येते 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 या. सकाळी त्याला बघितलं मी त्याला. बघा, आता बैलगाडी सुटत थोड्या टायमाने बघा गाडीवर पहिले गेलेला आता पुढं.
वांद्रे तुला उडव.
आई. होय, ब्लॉग आपला ब्लॉग आहे.
अरे हो,
ये मग सोबत राहा.
हा वांद्रे
अरे तो संकेत कुठे गेला?
भोका भोका
खाली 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 व्हिडिओ खाली वा वर वा. चला आता गाड्या सुटतील सगळे खाली या नाही तर.
पहिले वरती जातील.
आणि मित्रांनो आता आपल्याला हा थोड्या टायमाने आपला नवीन जोड तयार झाले, आता सुटेलच. आणि पण पब्लिक वा किती आतुरतेने वाट बघत आहे बैलगाडी सुटायची. पण ते बैलगाडी अजून काय सुटतेला, थोड्या टायमाने सुटेला 5 मिनिटांनी. हे बघ हा बघा, बघा जोड बघा काय आणि काय झाले बघा, ती जोड इकडे तिकडे धावलेला आहे. आणि पब्लिक बघा काय पळाले तिकडे, 1 2 पडले, 2 3 4. आणि तिकडे जोड बघा कुठे गेलेला आहे पळत. आणि एक नंबर मजा येते. माझी व्हिडिओ नेमकी बंद झाली, आले वाट लागली शा.
आणि ड्रायव्हर डायरेक्ट गाडीला सोडून पळालेला आहे.
हे बघा गाड्या डावीकडे उजवीकडे सगळे वर वा वर वा, चला खाली वर खाली वर.
वर वा, खाली वा, वर वा, खाली वा, वर वा, खाली वा, वर वा.
आणि पब्लिक बघा सुसाट गेलेले आहे, भाव पिसाट पब्लिक सुसाट गेलेले आहे. आणि आपल्याला जाम मजा बघायला आहे बघा. <laughs> आणि पहिले गाडी कुठले गेले एवढं काय माहिती नाही, पण आपण बघू तिकडं.
मराठा वालवडची गाडी गेली असे.
मला वाटतं वालवडची ह्या साईडला कुठली होती, त्या साईडला.
वालवडची होती.
आणि त्या साईडला वालवडची होती. मला वाटतं वालवडची पहिले गेले असेल. बघू आता तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो.
थंडा प्याला.
आणि थंडा प्या आहेत. घोडा शर्यत, घोडागाडी, बैलगाडी थोड्या टायमाने पहिला घोडागाडी. अहो पटेल उत्साहाने एकदम बघत आहे, कारण की त्याला माहीत आहे आपलं आता अंगावर आपलं येऊ शकत नाही. हे बघा, तिकडं सगळ्या गाड्या आहेत. थोड्या टायमाने सुट्टीन 2 मिनिटांनी. आणि बघा काय सुटत, एक नंबर. त्या बघ कसं आहे, एकदम जोरदार मध्ये गेलेलं पब्लिक. खाली का? आणि ते बघा गेले, आता येतील तेव्हा परत व्हिडिओ चालू करू. हे बघा, बघा, घोडा पाहिला एक नंबर मध्ये. आणि अजून आणि बघा किती अंतर गाठून गेलेला पहिला तो. आता अजून दुसरा आलेला. हा बघा, हे बघा, 2 नंबर बघा, 2 नंबर बघा, हे बघा, एक नंबर. हा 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 हा. आणि 4 नंबर आहे बघा, हे बघा. हा गेलेला आहे. हा बघा, पहिला गड अजून सुटला आता परत. त्या गाड्या बघा सुटलेल्या आहेत. हे बघा गाड्या बघा. हा, हे बघा अजून गाड्या आहे बघा. हे बघा, आणि आणि पब्लिक बघा, पब्लिक बघा काय पळत आहे बघा. खटारा एक नंबर जोरात आहे बघा, कसं जायत आहे. आणि आपला मयूर ब्लॉगर पण इथंच आहे बघा. आणि सुसाट एकदम पब्लिक. असं पाटणा गाडी येते काय?
गाडी येतो बाई, काठी मारताना उडते.
आणि पब्लिक बघा तिकडे सगळे धावत आहे बघा. आता मी व्हिडिओ थोडी स्टॉप करतो तेव्हा. मी बैलगाडी प्रेमी बघा, इथं सगळी पब्लिक आहे आपली बैलगाडी प्रेमी. आणि बैलगाडी फिरलेले पण आहे बघा, आहे बघा. या वावेचे आलेले पहिले भाव्याकडून. हे एवढे लोक कशी झाली? हे बघा, हे बघा, गाड्या डावीकडे वळतील, डावीकडे वळतील सगळ्या. मी वरती जा, वरती जा, चला चला. आणि हे बघा गेले. चला गाड्या परत येते सगळे. वर वा पब्लिक, वर वा, वर वा. ते बघा तिकडे जोड लागलेच आहे. चला आता गाड्या सुटतील परत. हे बघा, चला आणि सुटलेले आहेत हे बघा. आणि गाड्या वर येत आहेत. हे बघा अंगावर येतात गाड्या. हे बघा काय पब्लिक आणि पब्लिक काय फुल आहेत. आणि हे असे तऱ्हेने गाड्या पण सुटलेले आहेत. आणि गाड्या एक नंबर धावत आहे. हे बघा सगळे आणि पार्टी काय नाही. हे बघा सगळे. आणि एक गाडी बैलगाडी मध्ये पाण्यामध्ये गेलेली आहे. आणि बघा बैलगाडी कशी पाण्यात गेलेली आहे, खतरनाक. आणि बाकीच्या गाड्या आपल्या तिकडे गेलेल्या आहेत, पण एक बैलगाडी <laughs> आणि पब्लिक एकदम जोमे सगळे भिजलेले पण आहे. चला तिकडे त्या गाडी वाट बघू थोड्या टायमाने. आणि बघा एवढे लोक टर्न मारून पण आलेल्या गाडी बघा. गाड्या डावीकडे वळतील, डावीकडे वळतील, हे गाड्या डावीकडे वळतील. चला आणि बघा अजून एक आलेली आहे बैलगाडी. हे बघा खतरनाक.
आणि बघा अजून एक इकडनं परत. आणि पाण्याचा धुरला उडवत. हे बघा, हे बघा. आणि पाण्याचा धुरला उडवत येत आहे ते बघा. चला, आ. आणि बघा पब्लिक बघा काय फुल आहे मित्रांनो, हे बघा. चला पाण्याचा बैलगाड्या गेले बघा. आणि इकडनं सुद्धा एक आलेला आहे. आयला चल गेली करण. चला ते बघ एक गेलेलं इकडनं. आणि बघा अजून एक आलेले आहे बघा. चला गाड्या डावीकडे येत आहेत. हा. आणि हा बघा कवट्या महाकाल. हा हा बघा, हा बघा. हा हा. आणि गाड्या जोरदार सुसाट चालू आहेत नांदगाव बीचवर. बघा बैलगाडी प्रेमी बघा, बघा खास मुंबईवरून आलेले सगळे. चला थोड्या टायमात हौशी गट परत सुटल. बघा तिकडं आहे. चला आता हौशी गट सुटल परत. गाड्या सुटलेल्या आहेत. हे बघा गाड्या डावीकडे आहेत, वरती येतील सगळे. बघा गाड्या, बघा गाड्यांचा जोड बघा काय पब्लिक. आणि सगळी पब्लिक पाण्यामध्ये गेलेले आहे बघा. एक नंबर. आणि असे बघा हे सगळे जायचं ते बघा. आणि पाण्याचा पब्लिक आणि पाण्यात गेले ते एवढे चालणार नाही बैलगाडी, तरी पण पाण्यात गेलेले आहेत. गाड्या तिकडे गेल्या, थोड्या टायमाने येतीलच. आणि हा बघा बैलगाडी प्रेमी खास मुंबईवरून आलेला आहे बैलगाड्या बघायला. आणि हा पाक्या पण कुठं पण असू दे बैलगाड्या बघायला जातं म्हणजे जातच, तर ना देखत. पण अजून आल्यात ना गाड्या, बघा तिकडंच आहेत.
ती बघ, ती तिकडंच आहे अजून. पटेल अजून गाडी.
गाड्या पण आलेल्या आहेत. हे बघा, हे बघा गाडी आपल्या इथं मधनच आलेली आहे. हे बघा गाडी तिकडे. हे बघा अजून एक आलेली आहे नांदगावची गाडी बघा ही. आणि बैलगाड्या सुटलेल्या आहेत ह्या बघा. आणि ह्या बघा बैलगाड्या सुटलेल्या आहेत. ह्या बघा खतरनाक धुवा. ह्या बघा. आणि पाटणाक झालेले आहे. आणि सुसाट एकदम सुटलेले आहेत, धुवाधार. आता पण तोपर्यंत येऊपर्यंत व्हिडिओ थांबवतो. गाड्या बघा आलेल्या आहेत, खालून गाड्या आलेल्या आहेत खालून.
जाऊ दे, तुझा नंबर आहे.
हे बघा, हे बघा अजून एक, अजून एक. हे बघा. आणि बघा अजून एक आलेले आहे पाटणा.
आणि बघा लास्ट आलेलो आणि गाड्या परत सुटल्या आहेत. हे बघा, गाड्या बघा सुटलेल्या आहेत, हे बघा. आणि या कट्टे क्षेत्र आणि गाड्या अशी धावते आणि गाड्या एकदम सुसाट, एक सेकंदामध्ये तेज. आणि बघा काचा सुटले आणि काचा सुटलेल्या तरी पण मित्रांनो तर अजून. आणि गाडी एक गाड्या डावीकडे वळती, सगळ्या बी वर वा वर वा. आणि गाड्या डावीकडे वळलेल्या आहेत, सगळे बी वर वा. आणि बघा एक गाडी इकडे आलेली आहे, सगळे तुम्ही पाहू शकताय बघा. आता काय मला वाटतं ते बाहेर होईल डायरेक्ट, तरी पण ट्राय करू, फिरवू, तरी पण थांबवले त्यांना. आणि आपले प्रेक्षक मंडळ सगळे इकडे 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 बघा. चला, मला वाटतं गाडी तिकडे पूर्ण पोहोचलेली आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये एवढा काय नीट दिसणार, पण दाखवायचा नक्कीच प्रयत्न करेन.
बरोबर सगळी बघायला येतात मग.
आमच्या मोबाईलमध्ये गाड्या दिसत नाहीत, एवढ्याच दिसतात.
पण दाखवायचा नक्की प्रयत्न करीन. ये गप वाट बघून बघून. हे बघा, हे बघा, एकदम सुसाट आलेल्या आहेत गाड्या. आई सोली हा ह्याने तर कोसळला असता आपल्याला. आणि हे बघा अजून परत आलेल्या गाड्या. आणि अजून एक आलेले बघा, बाबांची गाडी. आणि अजून दोन लाचा राहिलेल्या आहेत, ते आलेल्या आहेत आता. आणि बघा दुसऱ्या गाड्या सुटलेल्या आहेत इकडं. हे बघा, हे बघा, सुसाट एकदम. चला, गाड्या बघा आलेल्या आहेत, हे बघा तुम्हाला दाखवतो मी. आणि खाली पण आणि वर पण, इकडे इकडे बघा अर्ध्या गाड्या बघा इकडे जायचं आहे त्यांना, अर्ध्या तिकडनं. इकडे इकडची व्हिडिओ का दोन्हीकडची व्हिडिओ करू शकत नाही बघा. कास्ते एक नंबर सुसाटमध्ये गेलेला आहे. बघूया पहिला कोण आलेला, काय दिसला ना इथं म्हणून. हे बघा, हे बघा, पाठ नाही एकदम आस्तेच जायत आहेत. हे बघा अजून आलेले आलेले आहेत आता. आणि इकडं सुटले आहेत, हे बघा नवीन, हे बघा नवीन सुटलेले आहेत. आणि गाड्या एकदम फुल स्पीड मध्ये, हे बघा हा. आणि गाड्या एकदम बरोबर जोमात एकदम कडक मध्ये जात गेलेल्या आहेत. हे बघा कसल्या पाण्यात ना. <laughs> आणि चपला पण कोणत्या तरी आधी पडलेल्या आहेत गाडीवर ना, एक चप्पल कोणतरी पडले तेव्हा तरी पण गाड्या बघा तिकडे गेले. मी दाखवतो तरी पण दिसणार नाही, तरी पण दाखवतोय.
दाखवा मग आम्हाला.
Bye bye bye.
दिसतच ना.
आणि हा पटेल हा बघा बैलगाडा प्रेमी, आणि ही पण सगळी बैलगाडा प्रेमी.
आणि त्यासोबत काही
चला गाड्या तिकडे सुटल्या आता येतीलच. त्या बघा मित्रांनो गाड्या आल्या, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न नक्कीच करीन. आणि गाड्या आलेल्या आहेत वाट बघून बघून आहे बघा. आणि गाड्या एकदम सुसाट आलेल्या आहेत. वर चला वर चला. हे बघा गाड्या बघा असं एकदम पब्लिक सुसाट. हे बघा अजून एक आलेलं आहे बघा. आणि गेलेलं आहे. हा हा. आणि परत गाड्या सुटलेल्या आहेत. हे बघा, हे बघा गाड्या बघा, गाड्या बघा. मी दाखवायचा नाही नक्कीच प्रयत्न करेन ना. बघा गाड्या डावीकडे वळतील. हे बघा. हे बघा सुसाट. बघा अजून एक पाटणा आणि पांढऱ्याचा धुरला उडवत.
आणि उसरोली गावाचा सलमान घलटे याची गाडी एक नंबरला आहे.
आणि आपल्या
आणि बघा गाडी
आणि ही बघा एक गाडी कशी सुसाट. आणि काय गाडी एक नंबर सुसाट जायचं आहे. आणि गाड्या तिकडे गेलेल्या आहेत त्या बघा. आणि पब्लिक बघा काशी ते नांदगाव बीचवर किती आहे. चला गाड्या आता येतीलच.
इथे मुसलमान बिलमान पाय असतात ना.
हे बघा आता येईल थोड्या टायमाने सेमीफायनलचा गट.
आणि गाड्या फिरून आलेल्या आहेत मला असं वाटतंय. आणि बैलगाड्या एवढ्या कमी आहेत पण बाईक तिथे जास्त आहेत मला असं वाटतंय.
<laughs>
कारण की पब्लिक
कारण की पब्लिक आणि गाड्या पण आलेल्या आहेत.
इकडे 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 वसत नाही.
आणि बघा चाक बघा गाडीचा चाक.
सलमान असा वाटतोय.
आणि फायनलच्या बैलगाडी सुटले आहे. हे बघा फायनलच्या बैलगाडी सुटले आता. हा. आणि फायनलच्या गाड्यामध्ये गेलेले आहेत, आता येतील थोड्या टायमाने. चला फायनलचा गट सुटलेल्या गेल्या तिथं थोड्या टायमात टर्न मारेल येईलच. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, येईलच आता. आणि गाड्या फायनलच्या बघा आलेल्या आहेत.
आणि फायनल गड आलेला आहे. आणि तुम्ही बघू आता कोण आलेला आहे. एक नंबर अमोल कोतवाल की प्रसन्न सुर्वे की भरत बेलसे.
<laughs> आणि अजून
मला तर वाटतं अमोल कोतवाल आज येईल असं. अभियंता कमाने आहे वाटतं आज. आणि कमाने आणि कमाने आणि माया आणि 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 या.
कोण माया?
आणि मायाचा भाऊ.
आहे सर, अमोल कोतवालची गाडी ना ती?
ही बघ आली.
ना आणि गाड्या डावीकडे वळते, डावीकडे वळते.
आणि 3 नंबर आणि 3 नंबर.
आणि 3 नंबरला अमोल कोतवालची गाडी. पहिली गाडी कोणची होती ती? आणि बघा, 4 नंबरला गाडी आलेली आहे. आणि 4 नंबर, 5 नंबर सगळ्या गाड्या गेलेल्या आहेत. आणि बघा, अजून एक 6 नंबर गाडी, 6 नंबर डाव्या गाडी. चला बघा, चला, गाडी संपल्या. आता बघू फायनलला कुठली गाडी आलेली आहे पहिली, नाव बघू कोणची. चला, फायनलची गाडी बघूया कोणची आलेली आहे पहिली.
अरे काका सांगितलं, काका आम्हाला सांगितलं.
हे बघा, नंबर आलेले आहेत. फायनलची गाडी आलेली आहे इथं. कामानीची गाडी 1 नंबर आली आहे बघा, फायनल गाडी. थंड पिऊ चला. बघ, कमाने बंधू तो बा आला नेणार. कमाने बंधू फायनलचे मानकरी झालेले आहे.
मी ए स्टेजच्या खाली चला, फक्त मालकच राहणार, फक्त मालक राहणार, लक्षात घ्या.
आणि फायनल गाड्या पण झालेल्या आहेत, संपले आहेत.
व्हिडिओ कॅसेट वाला थोडं त्वरित
आणि फायनलचे मानकरी झालेले आहेत कमाने बंधू आणि बोरलीचे कमाने बंधू फायनलचे दावेदार झालेले आहेत. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्ही नक्की व्हिडिओ बघितली असेल माझी. आता हा थोड्या वेळाने तिथं बघू
जिल्ह्याचे ते सुद्धा कुठे असेल त्यांनी मंडपाकडे
बक्षीस देतात ते आणि व्हिडिओ मग एंड करू पूर्ण. मित्रांनो, व्हिडिओ आपले एक नंबर झाले आजची, कारण की व्हिडिओमध्ये एवढी कॉमेडी झाली, एवढी कॉमेडी झाली ते व्हिडिओच्या बाहेरच असू दे. पहिल्यांदा ब्लॉग आपला एक नंबर एवढे सुसाटमध्ये कॉमेडीमध्ये झालेला आहे बैलगाड्याचा. किती म्हणजे आपण बैलगाडीचे व्हिडिओ बनवायचो नाही, पण फर्स्ट टाइम आपला हा ब्लॉग आहे. व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत पूर्ण बघितले असेल तर धन्यवाद. चला मग जाऊया तिकडं.